रस्ता सापडा ना खरंच मला.
बाग तेवढा झालाय आपला कवर.
हा बागा तेवढा.
मला त्याला डायरेक्ट असं डायरेक्ट फुलंच आपलं कसं एका जणाला फवारणी मारता येते ती. यावेळेस तर चांगलं मार्केट उचलणार ज्या मोसंबीच्या बागात, त्याला अशा टेकण्यात यायला लागल्या आपल्याला मोठ्या, त्याच्यामुळे असे मोठे मोठे लाकडं लावलेत खाली.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन आणि एका फ्रेश व्हिडिओमध्ये.
हे काय
तर आज आपले मित्र भगवानगडाचे मित्र म्हणजे आपले वारकरी लय भारी ब्लॉग आले आपले, म्हणजे संदीप महाराज आपल्या मोसंबीच्या शेतात आले आपल्या घरी. तर आज आपण त्यांना आपला पूर्ण मोसंबीचा बाग दाखवणार आहे. लगेच
तुमचा सगळा बाग बघायचा आहे आम्हाला.
कसं काय महाराज आपला बाग नंबर एक आहे की नाही?
नंबर एक आहे. अरे लयच फळ म्हणजे फळ लयच धरलंय ना मोसंबीनं, असं रोग नाही काय नाही,
मग क्वालिटी क्वालिटी ना सगळी जे आहे तेच दाखवतो ना आपण.
खतरनाक जाणार आहे बरं तुझा बाग.
<laughs>
असं बाय ना काय लयच असं फांद्या वाकल्यात पार सगळ्या.
फांद्या डायरेक्ट अशा बुडाला टेकल्यात अजून. हे तर आहे समजा, हे मोठे झाड आहेत, पण पुढं अजून हे का बारकं झाड आहे त्याच्या डायरेक्ट खाली बसले सगळे ते झाड.
हा हा मस्त.
यावेळेस तर चांगलं मार्केट उचलणार ज्या मोसंबीच्या बागात, त्याला अशा टेकण्यात यायला लागल्या आपल्याला मोठ्या लाकडं वगैरे लावलेत असे, त्याच्यामुळे असे मोठे मोठे लाकडं लावलेत खाली.
हा ना, लाकडं वगैरे लावलेत ना, हे एकदम नंबर एक आहे.
नंबर एक माल आहे सध्या. उजूक तुम्हाला यायलाच लागणार इथं, एक महिन्याभर यायलाच लागणार आहे.
नक्कीच यावं तर लागणारच आहे.
आणि एक गोष्ट म्हणजे आपले 75% व्हिडिओ मी कुठे एडिट केलेली, ते पुढे एक मोसंबी हे झाड दिसतं का, आंब्या झाड आहे, या झाडाखाली 75% व्हिडिओ एडिट केलेली.
हा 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 समोर रस्ता सापडा ना खरंच मला.
बाग तेवढा झालाय आपला कवर.
हा बागा तेवढा आहे, अडचण कशी आहे बागा?
बाप महाराजाला फोन येते बोले.
हा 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 तू मागल तिथे सुदर्शन चक्र ते ती मशीन का?
ते मशीन ही नळी बांगलेली बरं की दोन. हा नाही नाही, ते तर कटर मशीन झालं, ते तर घरी होतं, ते बी दाखवतो.
हा
पण
बाबा तुझ्या मशीनच नाही नाही म्हणलं तरी 20-30 लाखाचे असतील बाबा.
नाही रे, एवढ्या नाही रे, हा मशीन 35,000चं आहे इथलं.
हा मग ते हा हा पण ते सोलार आणि ते काय काय
हा मला करा डायरेक्ट असं डायरेक्ट फुलंच आपलं कसं चौक राहतो समजा आपला गाडीचा चौक राहतो, आज घ्यायचं
तिकडे औषध नाही बरं का?
डायरेक्ट समजा आता असं बिंगिलं का चालू होऊन जातं मशीन एकदम ओके मध्ये.
हा
पाऊस आणि एका जणाला फवारणी मारता येते ती, म्हणजे विषय असा आहे नुसतं चालू करायचं, फक्त एक जण थोडं नळी वाढायला राहतो, मग एका जणाला आपण फवारणी करू शकतो ओके मध्ये.
बांधून टाका त्याला. चालू केलं यावंच लागतंय बाग बघायला. होय
बाग बघायला यायलाच लागतंय. हे झाड आता हे किती वर्षाच वाटत असेल तुम्हाला, खाली टेकलंय सगळं बाग यांनी मोसंबीना, त्याला बांधून बांधून परेशान झालंय सगळं, पण ते सगळं खाली टेकायला राहिलंय. मजेत कामाला लागलं त्याला, सगळं खाली टेकलंय झाड ते. आणि तेव्हा तुमच्यासाठी म्हणजे स्पेशल असा एक राऊंड राहणार मोठा मोसंबीचा.
स्पेशल शलका शलका माल खायचा, एका मोसमी मधली एकच फोड खायची,
शालका शालका माल एकच फोड खायची, बाकी त्यांना द्यायची.
बाकी वाटून टाका.
ए घ्या तुम्ही. ब्लॉग जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा,
बाकी छान वाटलं तर भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
आणि याच्या पुढे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या बागातले येतच राहणार आहे.
करत राहतील. ती साईडला जी घंटी दिसती ती नक्कीच दाबा.
हा चला.
Bye bye.